श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत महादेवाला धोत्र्याचे फळ का वाहिले जाते, काय आहे यामागची पौराणिक कथा, त्याचे आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये काय फायदे होतात. पण त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया काय आहे याची माहिती. भगवान शंकराची पूजा केल्याने सर्व रखडलेली कामे मार्गी लागतात. आज आपण भगवान शंकराला भांग आणि धतुरा का अर्पण केला जातो याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. देवांचे देव महादेवाला भांग व धोत्र्याचे फळ व जल, बेलपत्र अर्पण केले जाते. भगवान शंकराच्या पूजेसाठी या वस्तू असणे अनिवार्य आहे. भगवान शंकराची पूजा केल्याने आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. तर आता आपण जाणून घेऊया भांग आणि धोत्रा अर्पण करण्यामागचे प्रमुख कारण काय आहे. शिवपुराणानुसार शिवलिंगावर भांग आणि धोत्रा अर्पण करण्याची प्रसिद्ध पौराणिक कथा आहे. असे म्हणतात की समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा समुद्रातून अनेक वस्तू बाहेर आल्या तेव्हा देव आणि दानवांनी त्यांना आपापसात वाटून घेतले. समुद्र मंथनात विषाचा प्यालाही बाहेर आला, जो कोणीही घेण्यास तयार नव्हते. त्यावेळी त्यावेळी देव आणि दानव त्या विषाचा प्याला घेऊन भगवान शंकराकडे गेले. अशा स्थितीत भगवान शिव ते विष प्याले. विश्वाच्या रक्षणासाठी महादेवांनी ते विष आपल्या घशात स्थि स्थिर केले होते. भांग आणि धोत्रा वापरण्याचे हेच मुख्य कारण आहे. विष प्राशन केल्यानंतर भगवान शिव बेशुद्ध झाले होते. त्यावेळी सर्व देव आणि दानव चिंतेत होते. अशा परिस्थितीत विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी सर्वांनी शिवाच्या डोक्यावर भांग आणि धोत्रा अर्पण केला होता. तेव्हापासून शिवलिंगावर भांग आणि धोत्र्याचे फळ अर्पण करण्यात आले. याशिवाय शिवलिंगावर भांग, धतुरा अर्पण करण्याची आणखीन एक कथा आहे. काय आहे ती कथा? चला तर मग पाहूया. महादेव नेहमी ध्यानात मग्न असत. कैलास पर्वतावर ते तप करत असत. कैलास पर्वतावर प्रचंड थंडी आहे. अशा थंडीत उघड्या अंगाने शिवजी तपश्चर्या करत होते. अशा स्थितीत त्याला ऊब देण्यासाठी भांग आणि धतुऱ्याचा वापर केला गेला. आजही हिमालयातील भिक्षू त्याचे सेवन करून स्वतःला उबदार ठेवतात. महाशिवरात्रीला हे पाच सोपे उपाय केल्याने महादेव प्रसन्न होतील, घरात सुख समृद्धी नांदेल, भरपूर पैसा येईल. कोणते आहेत ते पाच उपाय ते आपण पाहूया. पहिला उपाय, या उपायाने घरात सुख समृद्धी नांदेल. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीला रात्री शिवमंदिरात जाऊन विधिपूर्वक पूजा करावी. महादेवासमोर देशी तुपाचा दिवा लावावा. पौराणिक कथेनुसार कुबेर देवांनी मागच्या जन्मात रात्री शिवलिंगाजवळ जाऊन दिवा लावला होता, म्हणून त्यांना विशेष आशीर्वाद लाभला आणि पुढल्या जन्मात ते धनाचे देव झाले. या उपायाने तुमच्या पैशाशी संबंधित सर्व समस्या देखील सुटतील. आता बघूया दुसरा उपाय. या उपायाने घरात लक्ष्मी राहील. महाशिवरात्रीच्या दिवशी गाईचं तूप दान करण्याला फार महत्त्व आहे. तूप दानामुळे भगवान शंकरासह महालक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो असं म्हणतात. या उपायामुळे घरात लक्ष्मी राहते आणि पैशाची कमी भासत नाही.
तिसरा उपाय, पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हा उपाय केला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी गरीब आणि गरजू व्यक्तीला पैसे आणि धान्य दान करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी दान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि भगवान शंकराच्या कृपेने मनुष्य जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होतो असं शास्त्रात सांगितलं आहे. चौथा उपाय, या उपायाने दूर होईल गरिबी. महाशिवरात्रीच्या रात्री घरात छोटी पिंड बनवून तिचा विधिपूर्वक अभिषेक करावा. खऱ्या मनाने शंकराची आराधना करून ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असं केल्याने गरिबी आणि दुःख दूर होतं आणि करिअरमध्ये प्रगतीच्या संधी निर्माण होतात. भगवान शंकराच्या कृपेने नोकरी व्यवसायातील समस्यांपासून मुक्ती मिळते. चा उपाय, या उपायाने सर्व संकटे टळतील. महाशिवरात्रीच्या दिवशी शंकराला तीळ आणि जव अर्पण करा. एकवीस बेल पानांवर ओम नमः शिवाय लिहून शंकराच्या पिंडीवर अर्पण करा. असं केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि जीवनात सुख शांती नांदते. तसेच सर्व प्रकारची पापे नष्ट होतात आणि संकटेही दूर होतात. पुढचा आणि शेवटचा उपाय, या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. कोणता आहे तो उपाय? तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी हातात एक काळी मिरी आणि सात काळे तीळ ठेवा. आता भगवान शंकराची प्रार्थना करा. त्यानंतर शिवपूजेच्या वेळी पिंडीवर सर्व अर्पण करा. असं केल्याने तुमच्या मनोकामनाही पूर्ण होतात आणि तुमच्या कामात जे काही अडथळे येतात ते देखील दूर होतात. तर हे पाच उपाय आपण पाहिले. तर तुम्हाला ही सर्व माहिती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजूनही माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद. हर हर महादेव.